हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर इकडे माझी चालू होती स्वयंपाकाची तयारी. तर आहे ना आज मेथीची भाजी बनवायची होती आम्हाला. तर मी आहे ना आता ती धुवून घेणार आहे स्वच्छ. तर त्याच्यासाठी मी ते चाळणीमध्ये घेतली होती. आणि स्वयंपाक मम्मी आणि मी दोघी मिळून पण करतो, सकाळी पण आणि संध्याकाळी पण, कारण लवकर आवरून कस्टमर पण चालू राहतात आणि मम्मी ब्लाऊज पण शिवायचे राहतात. आम्ही इकडं आलो होतो, आमचा जो कर्जाचा हप्ता राहतो ना, म्हणजे बुधवारी राहत होतो पंधरा दिवसाला, तर तो हप्ता द्यायचा होता. तर आम्ही आलो होतो माझ्या फ्रेंडच्या घरी. त्याच्यानंतर घरी आल्यावरती ना मी बसले होते ब्लाऊज शिवायला, म्हणजे कस्टमर नव्हते आणि मला बोर होत होतं, त्याच्यामुळे ना मी ब्लाऊज शिवत होते. तर मम्मीचे पण कस्टमरच चालू होते, मम्मीने इकडं कस्टमर करते आता. आणि मला कमेंट आली की ना फेशियल कोणतं चांगलं असतं, तर प्रत्येकाच्या स्किनवरती असतं, ऑइली स्किन, ड्राय स्किन, म्हणजे असं स्किननुसार असता. तर तुमची कोणती स्किन आहे त्याच्यावरती तुम्ही जर नेहमीच्या पार्लरमध्ये जात असाल तर त्यांना माहीत असेल तुम्हाला कोणतं फेशियल सूट होतं. मिक्स फ्रूटचा पण छान फेशियल आहे, तर ते पण करू शकता तुम्ही. ते ऑल स्किन टाईप पण चालतं आणि रिझल्ट पण छान आहे त्याचा. इकडे प्रिन्स कटचा ब्लाऊज होता, मी तो शिवत होते. आणि मला खूप सारं कमेंट आहे की ना कटोरीची ब्लाऊज कटिंग दाखवा. तर आता ना आपले क्लास चालू होणार आहे, कारण आहे ना कस्टमरचे आणि जे पहिले मेंबर आहे ना आपले क्लासचे, त्यांना आहे ना ॲडव्हान्सचं पण शिकायचं आहे प्रिन्स कट ब्लाऊज आणि ते. तर एवढ्या साऱ्या फोन मॅसेज येत आहे, तर त्याच्यामुळे ना एक बॅच घेणार आहे क्लासची. जर कोणाला करायचं असेल तर नक्की तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि मग जेव्हा क्लास चालू होती ना तर मी तेव्हा आहे ना नक्की कटोरी ब्लाऊजचा व्हिडिओ टाकलच, कारण क्लास चालू असताना मग सोपं जाईन म्हणजे व्हिडिओ पण शूट करायला. तसं ब्लाऊज मम्मी कटिंग नाही करत, त्याच्यामुळे व्हिडिओ काढायचा याचा प्रश्नच नाही येत. तर कचरे ताई आहे त्याच ब्लाऊज कटिंग करून देता, त्याच्यामुळं मग व्हिडिओ काढायला पण नाही जमत. तर सर्व त्याच करत्या पॅटर्न वगैरे काढून, मम्मी फक्त ब्लाऊज शिवते मग. आणि मला कमेंट होती की तू नुसते मेकअपच करते का? मी फक्त मेकअपच नाही करत, तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती भरपूर व्हिडिओ मी काय काय काम करते, तर तुम्ही ते व्हिडिओ नक्की बघा. आणि माझं ब्लाऊज शिवून झालं आहे, आता फक्त आहे ना लावायच्या बाकी. मग पाहिलं तू?
मग पाहिलं का मग मीच व्हिडिओ काढले तुझे.
आम्हाला आता मोदक बनवायचे. तुला जेवण करायचं आहे, तू जेवण करा.
ए दीदी,
आता यांचं एक राहिलं. काय मोदक खायचे का? करायचे अजून.
काय तू नुसती मांडी मांडी मांडी.
चल तू खोबरं घेस आता, खोबरं दळून घे बरं का मम्मी, तिथे बाहेर नाही येणार.
आज आठ दिवस झाले गणपती बसून.
तेल टाकलं का थोडं? हां.
हां, आज आठ दिवस झाले गणपती बसून. आज आठ दिवस झाले मोदक केले, त्यापासून नाही केले.
आलं परत?
बस का? इथं पीठ टाकू का?
नॉर्मल थोडंसं, लय नाही, एवढं नाही लागणार, बस.
हां, ताटातच किस म्हणजे किसता येईन, बाहेर सांडणार नाही.
ते प्लेटी सापडलेच नाही बाई दीदी.
वरती डब्यांमध्ये असं जाऊ आपण हे आवरायला काढू ना आता. दादू दादूला आज जाऊन द्यायला नव्हतं पाहिजे.
नको ग बाई.
आम्ही ना वरचं सामान आवरलं आणि तेव्हा कमेंट आली एक की भंगार विकून टाका, लय भंगार आहे असं आहे ना.
हम्म.
पण ते भंगार नाही आहे, तर ते आमचं हॉटेल होतं पहिले, त्याच्या कढया प्लेटीन ते सगळे ते कोण घेईन आता. <laughs>
आता तर लोकांना फुकट दिलं तरी नाही मा नाही नाही ते लोक, आता काय करावं मग?
ते भंगार नाही, एवढ्या चांगल्या कढया आहे दुकानच्या, परत प्लेटी आहे, किती सामान आहे आमचं वरती, भंगार काहीच नाही. जे भंगार होतं ते आम्ही मागच विकलं.
बर्फाच्या पेट्या आहे, ग्लास आहे काचेचे, ते आता भंगार म्हणलं ते ग्लास काचेचे काय करायचे, ज्यूसचे मिक्सर आहे, किती सामान.
हा ना. आमचा सगळा सामानाच्या वरती रूममध्ये काही भंगार बिंगार असं काही नाही आहे.
पार्लरचं दोन पार्लर होते, आता एक पार्लर झालं घरी.
त्याचं सामान आहे.
दोन पार्लरच्या दोन दोन खुर्च्या, आरशे, फर्निचर.
आणि जे एक म्हणजे ब्लाऊजच्या चिंध्या आणि ते होते आम्ही जाळून टाकलं आहे ना गं.
हम्म.
आपण आवरायच्या वेळेस वरती होते एक गोणी, एक दोन गोण्या, त्या पण खाली आणून आम्ही जाळून टाकल्या सगळ्या.
काही असे नवीन कपडे कस्टमरनी ब्लाऊज शिवलेले पण नेलेलेच नाही शिलाईमुळं.
हम्म.
एवढी शिलाई नाही तरी कपडे आमच्या इकडे खेड्यातले लोक खूप शिलाई वाटत त्यांना. ब्लाऊज शिवलेले ब्लाऊजसुद्धा नेलेले नाही त्यांनी, ते पण खूप होते. मग ते कसे काय जाळून टाकायचे नवे ब्लाऊज.
हम्म. <clears throat> सगळे तसेच पडलेले इथं.
मग जुने जाळू पण नवा कपडा कसं काय हिंमत होईल का जाळायची ती? एवढे नवे कपडे महागाचे, मला महागाचे ब्लाऊज पीस घेत्या.
साखर पण दळायची का?
हम्म. त्या दिवशी खिरापत केली होती, अजून किती मोठी केली.
त्या डब्यात पण आहे अजून, ते पण आणू का?
हम्म, किती मोठी. ती पण मिक्स करू याच्यात हा.
नवीन प्रयोग करून पाहते मी.
फुटणार नाही ना?
नाही नाही, त्या दिवशी कुठं फुटले होते. मस्त कर, नाही फुटते.
एका साईडने पाकळ्या आल्या, एका साईडने आल्याच.
प्लेनच कर, मस्त आहे आता प्लेन.
याच्यातच टाकी ती का ते?
त्याच्यातच टाकते, त्याच डब्यात मस्त. डाशे पाऊस चालू आहे आज, इतकं सकाळपासून वातावरण झालं होतं, आता इतका पाऊस चालू झाला. दिया आली आता मदत करायला.
काय या वेळेवर आली दिया. मोदक करायला बी मोदक खायला बी. पाऊस चालू आहे बाहेर, तुझं डोकं वल्ल झालं.
हम्म.
अगो लय पाऊस आला दिया, सगळं धुणं वल्ल होऊन गेलं आमचं वर. म्हणलं कशाच येतो एवढा.
तू झोप काढली की नाही एखादी मला माहित होतं.
कस काय झोप येते का दिया?
झोप लागून गेली होती मला.
गोळ्या बिळ्या घेत्या का झोपाच्या?
नाही हो.
आम्हाला का बरं नाही येत सांग बरं झोप.
वैष्णव झालं नाही.
काय काम? ते नऊ रात्री आठ साडेसात वाजेपर्यंत जातं.
मग आता मोदक पाहावंच लागन मला.
आधी जर असं केलं असतं ना, ते भरायच्या आधी जर असं केलं असतं ना, इकडे पाय.
हम्म. चांदी एक तास होईल दुसरं चांगलं.
नाही नाही, तो जर फुटला ना सारे तेलाचा नाश करीन अगं.
शेवट टाळा त्याला.
शे तो बाजूला ठेव.
आधी ना असं करू
त्याला शेवट टाळावा.
पहिल्यांदाच मोदक करते का तू?
हम्म.
घरी केलेच नाही अजून?
नाही, उकडीचे करा त्या.
का बरं ग? अरे पण मोदकच आहे ना.
<clears throat> याच्यात ठेव बाजूला, जर फुटला
इकडे ठेव ग तुझा.
नाही फुटणार बरं का म्हणा.
नको नको, थांब दुसरा करतील, वाटी करून दे दीदी. उकडीचे मोदक आणि हे मोदक पद्धत एकच आहे बाई अक्का.
पण ते मम्मीच करून देते.
हा का?
हे बाय असं जर केलं आधी मग असं असं कर.
हम्म. नको करू पाकळ्या, तसंच प्लेन कर ग.
अगं त्याच्यात असं पॅक बसतं म्हणजे
मी वाटी छोटी केली होती काय नाही.
हम्म.
खाली खोल होतं ना मग.
छोटेच, मी तर छोटेच.
मी ना तिकडं मोदक तळत होते. तर मला आहे ना मोदक खूप जास्त आवडतं, म्हणजे आमच्या घरात सगळ्यांनाच आवडतं मोदक. आणि मी आत्ताच सांगितलं की आधी व्हिडिओमध्ये की तू नुसते मेकअपच करते का अशी कमेंट होती. म्हणजे जे जळणारे राहताना लोकं ते असे कमेंट करत्या का फक्त मेकअपच करते का तू असं. तर तुम्ही चॅनलवर बघू शकता मी ब्लाऊज शिवते, रेसिपीचे पण म्हणजे स्वयंपाक पण करते, पार्लरचं पण म्हण केक पण करते. तर तुम्ही ते व्हिडिओ बघा, बघितलेले नसतील तर.
कोणता?
केस छान झाले बरं, कापू नको आता,
कस्टमरलाच काम सांग
राहू दे ना तिथंच ती.
कोणाचे केस कापले? माझे का?
हम्म.
थोडंसं उघडंच ठेवते.
तुमच्याकडेच कापले.
हम्म, ते वास जायला बाहेर, ते वास येतो मग. दिया कापू नको बरं केस.
नाही.
मग
इथं आहे पाय वरती.
मी परत ठेवला होता याच्यात.
इथं कोणते मग? मी पण ठेवलं एक.
हा घे मग.
हे बघ, याच्यात ठेवलं दिया मी. हां, त्याच्यातच बघ. हम्म. अजून एक एक पाय ना.
दोन लाव.
इथं.
हा घे.
हां, घे दोन.
बस तू.
बस या खुर्चीवर.
कान नाही दाबला, नाहीतर चिमट्यामध्ये दियाचा कान दाबला. आरशात पाहिजे उठून, आरशात पाय उठून.
ते ॲप्रन पण काळं आणि ते केस पण.
थांब, ॲप्रन काढते मी.
हम्म, आता दिसतंय धर दे.
किती भारी झालं,
हम्म.
किती सिल्की सिल्की झालं. एक आता आहे ना पाच वाजले आणि मम्मी ते ना गेले बाजारला. तर आज बुधवार आहे, तर आज बाजार आहे, तर मम्मी गेले बाजारात. तर दादूच जात राहतो, पण थोडंसं सामान आणायचं होतं, त्याच्यामुळे ना मम्मीच गेली आहे. मी ना आता ब्लाऊजला हुका लावते. मी शिवलेला ब्लाऊज आणि काल मम्मीने शिवलेला. मला आज म्हणजे बोर होत होतं, कस्टमर पण नव्हतं, स्लॅक्सच आणि आज थोडंसं त्याच्यामुळं त्याच्यामुळे मी ब्लाऊज शिवला. मला बोर होत होतं त्याच्यामुळं. म्हणजे काहींना असं वाटतं की हिला बळजबरी काम करायला लावी त्या, असं तसं शाळा शाळेत नाही जात असं. तर मी शाळेत जाते का नाही मी टाकलेला आहे व्हिडिओ एक, तर तुम्ही नक्की बघा तो व्हिडिओ. तर मी आधी व्हिडिओ टाकलेले ना, तर मी म्हणजे सांगितलेलं आहे व्हिडिओमध्ये मी शाळेत किंवा कॉलेजला जाते का नाही, तर तुम्ही नक्की व्हिडिओ चेक करा, तर तुम्हाला बघायला भेटेल सगळं. आणि आता ना मी ब्लाऊजला हुका लावून घेते. म्हणजे मला असं कस्टमर नसल्यावर, काही काम नसल्यावर ना असं बोर होतं, टाईमच नाही जात, असं काहीतरी करूशी वाटतं. कस्टमर चालू असल्यावर ना तेवढा वेळ पण जातो कस्टमरमध्ये, एक म्हणजे आपलं काम पण होतं, परत वेळ जातो कस्टमरमध्ये, म्हणजे नवीन नवीन काही शिकायला भेटतं आपल्याला. तर त्याच्यामुळे ना बोर नाही होत ना, असं रिकामं टाईम जर असा गेला ना तर लय बोर होतं. त्याच्यामुळे मी आज मस्त एक ब्लाऊज पण शिवलेला आहे. तर चला मी आता हुका लावते आता. आणि इंस्टाग्रामला आपले मिनी ब्लॉग पण आहे, जर तुम्ही अजून फॉलो नसेल केलेलं तर नक्की करा. तर गमे अपेक्षा I D आहे, तर तुम्हाला मिनी ब्लॉग बघायला भेटतील, रील्स बघायला भेटतील. तर तिथं पण आपले लवकरच पन्नास हजार फॉलोअर्स कंप्लीट होणार आहे. एवढी मोठी आपली insta family झाली आणि लवकरच आपले पन्नास हजार फॉलोअर्स कंप्लीट करायचे. तर तुम्ही फॉलो नसेल केलेलं तर नक्की फॉलो करा, सपोर्ट करा. तर लवकरच आपले पन्नास हजार एक लाख अशी म्हणजे भरपूर मोठी आपली फॅमिली तयार करायची आहे.
तर यूट्यूबला पण सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर यूट्यूबला पण आपली यूट्यूबची फॅमिली पण आहे ना आपल्याला अशी मोठी बनवायची, भरपूर मोठी. तर त्याच्यामुळे तुम्ही असा सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा जा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त म्हणजे जेवढे शेअर करता येईल तुमच्या फ्रेंडला, प म्हणजे मित्रपरिवाराचं, फ्रेंड सर्कल, परिवारामध्ये तुमच्या, तर जेवढे शेअर करता येईल तेवढे नक्की शेअर करा तुम्ही व्हिडिओ. मी मोदक केलं, लगेच मामा मोदक घेऊन चालला.
हम्म. हम्म.
या बाहुल्याने मला किती हाणलं त्याने माहिती असेल तर सगळे हे करून टाकले. याने इंजेक्शन द्यायला लागत होत्या.
चालायचं का? यायचं का जागा?
मामीला मोदक घेऊन जाय मामा.
काय चालते पोरगी राहिली, चल यायचं.
हम्म.
अक्काला, बाबाला, मामीला मोदक घेऊन जाय.
चल.
काही काही आहे का?
पाच दिवस. बाय बाय, शूटिंग करू राहिली.
मला इकडं डबा ए माल घ्यायला इकडं.